नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, गरीबी दूर करणारे स्तोत्र कोणते याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, असे खूप सारे मंत्र आहेत, खूप अशा सेवा आहेत जे केल्याने, ज्याचे जप केल्याने आपल्या घरातील गरिबी दरिद्री दूर होते आणि पैशाचा नवीन मार्ग खुले होतात. घरात पैसा यायला लागतो, घरात बरकत व्हायला लागते, सुख समृद्धी घरात निर्माण होते. तसंच एक स्तोत्र आहे, याचे आपण दररोज संध्याकाळी पठन केले, याचे वाचन केले तर आपल्या घराला, आपल्या परिवाराला याचा लाभ नक्की होतो आणि शंभर पटीने लाभ होतो अशी मान्यता आहे. महिला असेल, पुरुष असेल, शिकणारी मुलं असेल, कोणीही किंवा घरातल्या एका सदस्याने जरी याचा वाचन केले तरी लाभ संपूर्ण परिवाराला, संपूर्ण घराला होतो. फक्त विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने तुम्हाला दररोज संध्याकाळी आपण जेव्हा देवपूजा करतो साडेसहा किंवा सात वाजेच्या दरम्यान, तेव्हा देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून या स्तोत्राचे वाचन तुम्हाला करायचे आहे. आता हे स्तोत्र कोणते, तर याची छोटीशी पोथी तुम्हाला स्वामींच्या केंद्रातून किंवा ऑनलाईन किंवा जिथे पुस्तकालय असते तिथे पुस्तकं मिळतात तिथून तुम्ही आणायची आहे. हे स्तोत्र म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र आहे. हो, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र रोज एक वेळेस वाचायचं आहे. रोज न चुकता, न भंग करता तुम्हाला एक वेळेस रोज संध्याकाळी हे स्तोत्र वाचायचे आहे. आणि किती दिवस वाचायचे हे तुमच्यावर आहे, तुमच्या इच्छेवर आहे, तुमच्या शक्तीवर आहे. तुम्ही कितीही दिवस वाचू शकतात. काही दिवसातच तुम्हाला घरात फरक जाणवेल, पैसा टिकायला लागेल, पैसा सेव्हिंग होईल, बरकत राहील, सुख समृद्धी घरात निर्माण होईल आणि खर्च कमी होतील. पाण्यासारखा जो पैसा आता वाहतोय तो वाहणं बंद होईल, खर्च कुठेतरी जाऊन थांबेल आणि तुमच्या मेहनतीचा पैसा हा टिकून राहील, हा सेव्हिंग होईल. तर नक्की हे स्तोत्राचे वाचन करा, याचे अनेक लाभ आपल्याला होतात, आपल्या परिवाराला होतात. Shree Swami Samarth.